प्रतापगडावर फास्टर फेणे. लेखक भा रा भागवत. भाग तेरावा. टेलिफोनची दोन टोके थरारली. प्रतापगडावरचा तो खडक फुटता फुटत नव्हता. रात्र झाली. किल्ल्याचा माथा चांदण्याने न्हावून निघाला. पहारीने घण घालणे अजूनही चालू होते, पण खडक काही केल्या फुटत नव्हता. गडावरच्या तमाम जवान मर्द गड्यांनी आपल्या श्रमांची पराकाष्ठा केली होती, पण जेमतेम बाटल्या आत सोडण्यापुरते जे भोक तयार झाले होते त्याचे भगदाड काही बनेना. अखेर साऱ्या प्रयत्नवंतांनी घामाघूम होऊन हात टेकले. चिक्कर जाड हाय ही कपार, भीमाच्या बापासनी बी फुटायची नाही, पाटील म्हणाले. चिक्कार? पिराजी म्हणाला. योग फूट जाड दिसतया, बघा ना हात लावून. मग कशाची फुटती ती पहारीनं? पाटील उद्गारले. तेसनी सुरुंगाची दारूच हवी, पर ती हातकुटची गावाया. अन सुरुंग लावून खडक फोडायची हिंमत तरी कुणाची हाय? पोरांच्या जीवासनी धोका नाही का त्याच्यात? मेला बिला म्हणजे एखादा? तशी काही भीती नसेल म्हणा, एका जाणकार माणसाने म्हटले आणि खाली वाकून भोकाला तोंड लावले. काय र पोरा, भुयार किती लांब हाय? यो एवढाच की माईंदाळ पसरलाय? चिक्कार लांब आहे, खालून फास्टर फेण्याचे उत्तर आले. अहो, लांब लचक भोगदा आहे हा भुयार वाट. आम्ही दोघं मुळी अर्धा अर्धा मैल चालून आलोत. सुभाषने ओरडून त्याला दुजोरा दिला. मग भेयाचं काय बी कारण नाही, तो गृहस्थ उठता होऊन पाटील बुवांना म्हणाला. या पोरासनी सांगू दूर जाऊन उभं राहा म्हणून, अन ठेवूया ठासून सुरुंग. ते ठीक आहे हो समद, पाटील म्हणाले. पण सुरुंगाची दारू तरी आणायची कुठून? पाटील बुवांचा तो प्रश्न ऐकून गणपतने चमकून पिराजीकडे पाहिले. त्याच्या तोंडावरचा तो कवडसा चांदण्याचा होता की स्वारी एकदम पांढरी फटक पडली होती.
खाली मुन्शिपाल्टीपाशी असल सुरुंगाची दारू, आणूया का? तो गृहस्थ म्हणाला. हा, तेच करायला हवं, पण मुन्शिपाल्टी कंदी बिगी बिगी काम करती थोडीच. पोलीस पार्टी बी आली नाही अजून, ते बी एक नवलच. काय रे बारक्या, तू सांगावा दिलास का नाही? दिला नव का? घरी जाऊन जेवून खाऊन पुन्हा गंमत पाहायला हजर झालेला बारक्या जरा कातर आवाजात म्हणाला. त्याचा आवाज कातर येण्याचे कारण आपल्याला माहीत आहे. त्याने पोलिसात सांगावा दिलाच नव्हता. वाटेत भेटलेल्या त्या धटिंगणांनी त्याला सांगितले होते की तू माघारा फिर, पोलिसांना या पोरांची बातमी आधीच मिळाली आहे. आणि बारक्या आपला मागे फिरला होता. पण कुणाच्या तरी सांगण्यावरून आपण अर्ध्या वाटेतून परत फिरलो हे कबूल करायला आता त्याला धीर होत नव्हता. पोलीस अजून आले नाहीत याचे त्यालाही अतिशय आश्चर्य वाटले होते आणि त्यामुळे त्या धटिंगणाबद्दल त्याला स्वतःला आता शंका वाटू लागली होती. त्यांच्यावर विश्वासून आपण परतलो हे सांगितले तर पाटील आपली हड्डी नरम करतील अशी त्याला भीती वाटत होती. पण सुरुंगाच्या दारूचा उल्लेख ऐकून पिराजी एवढा का चपापला? त्याचे कारण आपल्याला लवकरच कळेल. गणपत त्याच्या कानाला लागून म्हणाला, तुझ्या बोचक्यात हलणार दारू थोडी, मग काढ किती लेका, ही वेळ काही चोरून ठेवायची नाही. पिराजी इतका वेळ घुटमळत होता त्याला कारण होते. खाली ज्या रोजगारावर तो गेला होता तिथून त्याने सुरुंगाच्या दारूची एक पुरचुंडी पळवून आणली होती. ते एक दुष्कृत्य होते, चोरीचे, आणि त्याबद्दल त्याचे मन त्याला खात होते. गडावर त्याच्या घरामागे कातळातून कधी कधी पाणी झिरपून वर येत असे. तो कातळ फोडला तर नक्की पाण्याचे कुंडबिंड लागेल अशी त्याची कल्पना होती. त्यासाठी त्याला सुरुंगाची दारू हवी होती आणि ती आज आयती हाताशी आली म्हणून त्याने वाईस उचलली होती. एवढ्या मोठ्या ढिगामधून मूठभर दारू नेल्याने कमिटीचे काही नुकसान होणार नाही असा त्याचा सरळ हिशोब होता. तो अर्थात कुणाही पापभिरू माणसाला पटला नसता. अन्याबाला हे कळले असते तर त्याने पोराचे कान उपटले असते. आणि खरी गोष्ट अशी होती की खुद्द पिराजीच्या मनालाही रुखरुख लागली होती.
पण तरी हा प्रसंग फार आगळा होता. दोन पोरे भुईच्या पोटात घुसमटत होती आणि त्यांना वर काढायचे तर डायनामाइट हवे होते. ते डायनामाइट पिराजीच्या खिशात होते. पिराजी फार वेळ घुटमळला नाही. तो स्वतःला म्हणाला, काढ तो चोरीचा माल, तुझं पाप धुवून काढायची नामी संधी तुला मिळालीये ती साध. त्याने झटकन खिशात हात घातला आणि एक पुरचुंडी काढली. ती सोडल्यावर डायनामाइटच्या तीन चार कांड्या बाहेर पडल्या. पुरेल एवढी पाटील? त्याने विचारले. वाद बी हाय, घ्या. पाटील आश्चर्याने त्याच्याकडे पाहत राहिले. मग एकदम त्यांनी त्या काड्यांवर झडप घातली. सुरुंगाची दारू कशी लावतात याचे तंत्र त्यांना चांगले माहिती होते. सहा महिन्यांपूर्वी गडाच्या पायथ्याशी एक विहीर खोदण्याचे काम त्यांनी स्वतःच्या देखरेखीखाली पार पाडले होते. माग सरा, समद्यांनी माग सरकून घ्या, ते ओरडले. तसा तो जमाव हा हा म्हणता मागे पांगला. पाटील त्या भोकापाशी गेले. गुडघे टेकून भोकाला तोंड लावून ते म्हणाले, पोरांनो, गुमान माग सरा, लांब जा, पार लांब, हत हिसपूट व्हायचाय, हिसपूट. स्फोट! आतून प्रतिध्वनी उमटला. जी, पर तुम्ही गुमान दूर पळा, भुयाराच्या पार त्या टोकाला, म्हणजे तुम्हासनी काय बी व्हायचं नाही. अन बर का पोरांनो, मी बोंब मारीन तवाच या, तवर फिरकू नका इकडं. आतून आवाज आला, हे गेलो पाटील. आणि दोघेही मुलगे ओणव्याने दूर पळाले. एकमेकांचे हात धरून त्यांनी जवळजवळ शंभर पावलांचे अंतर तोडले. मग दोघांनी भिंत चाचपून पाहिली. त्या वळणाच्या आड जाऊ, तेवढाच धोका आणखी कमी. सुभाषने आणखी शक्कल काढली आणि त्याप्रमाणे दोघे हातांनी चाचपडत वळणाआड झाले. भिंतीला चिकटू नकोस, फास्टर फेणे म्हणाला, मध्यभागी उभे राहूया. त्याप्रमाणे दोघेही एकमेकांचे हात पकडून भुयाराच्या मध्यभागी उभे राहिले. चुपचाप, श्वास रोधून पुढे काय होईल याची वाट बघत.
जेमतेम तीन चार मिनिटे त्यांना वाट बघावी लागली. भुयारातून पाण्याचा लोंढा धबधबत यावा त्याप्रमाणे एक दमदमीत आवाज गडगडत आला. धुडुम गुड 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 गुड. मागोमाग धुळीचा लोट, तोही उजरत गेला, संपत आलेला. त्यांच्या अंगावर दगडाची चीपही कोसळली नाही किंवा माती पडली नाही, इतके ते सुरक्षित राहिले होते. आणि मग सारे शांत झाले. आणखी दोन मिनिटे गेली, तीन गेली, चार गेली, पुरी पाच मिनिटे गेली. पाटलांची हाक आता येईल मग येईल म्हणून दोघे वाट बघत होते. त्यांच्या अंगाला दरदरून घाम फुटला होता. सुभाषने आता फास्टर फेणेच्या चेहऱ्याकडे पाहिले. अजून हाक का येत नाही? तो पुटपुटला, जाऊया का आपण? नको. बन्या त्याची बाही पकडून म्हणाला, थांब जरा. पाटील फार सावध माणूस होता. शक्य तेवढा वेळ जाऊ देऊन मगच हाक मारावी असे त्यांनी ठरवले होते. कारण कधी कधी एक स्फोट झाल्यावर मिनिट दोन मिनिटांनी दुसरा स्फोट होतो असा त्यांचा अनुभव होता, म्हणून ते थांबले होते. फास्टर फेणेने सुभाषला मागे ओढले आणि लगोलग पाटलांची बोंब त्या भुयारात घुमली. या र पोरानो, या र या. तत्क्षणी दोघेही धावले. भुयारातले ते वळण त्यांनी मागे टाकले मात्र उजेडाचा एक भला मोठा झोत त्यांच्या भेटीला आला. दोरीला बांधलेले दोन कंदील खाली आले होते. खडकाला प्रचंड भगदाड पडले होते आणि सारी भुयारवाट प्रकाशमय बनली होती. पायाखालची खडीमाती तुडवीत दोघे भगदाडाबाहेर धावले. त्याच वेळी वरून दोन तंगड्या खाली लोंबत असलेल्या त्यांना दिसल्या. दुसऱ्याच क्षणी खाली टपकला त्यांचा मित्र चकोर. आपल्या लाडक्या मित्राला त्याने दोन्ही हातांनी एकाच वेळी घट्ट मिठी मारली. निशब्द प्रेमाचा पूर वाहू लागला. नंतर धडाधडा आणखी काही तरुणांनी खाली उड्या मारल्या. हो, खरे खुरे भुयार बघितल्यावर कोण आत उडी मारणार नाही? मंडळी आत उतरली, मंडळी बाहेर आली. गडावर आनंदाचा जल्लोष उडाला.
पाटलीनबाईंनी कुठून कुठून साहित्य गोळा केले त्यांचे त्यांना माहीत, पण आमच्या भुयार वीरांना अर्ध्या तासाच्या आत छान गरम गरम मसाल्याचे दूध प्यायला मिळाले. इन्स्पेक्टर कांबळे टेबलावर पाय ठेवून खुर्चीत बसल्या बसल्या पेंगत होते. बाहेर व्हरांड्यात दोन हवालदार केव्हाच निद्राधीन झाले होते. पण त्याच चौकीवर आराम खुर्चीत पहुडलेल्या सुर्वे मास्तरांचा मात्र डोळ्याला डोळा लागत नव्हता. बाहेर चाललेली रातकिड्यांची किरकिर आता सवयीची झाली होती. चंद्र मावळतीकडे झुकला होता. थोड्याच वेळात तो प्रदेश अंधाराने भरून जाणार होता. मध्येच सुर्वे मास्तर दचकल्यासारखे झाले. आवाज? कसला आवाज हा? जरा दमदमीत अन दबदबीत आवाज. पण नक्की स्फोटाचा आवाज हा. स्फोट? कसला स्फोट? पुन्हा कुठे भूकंप तर झाला नाही? त्या आवाजाकडे इन्स्पेक्टर कांबळ्यांचे लक्ष नव्हते. त्यांना नुकतीच झोप लागली होती. सुर्वे मास्तर उठले, व्हरांड्यात गेले. हवालदारांच्या झोपा त्या आवाजाने उडाल्या नव्हत्या. सुर्व्यांनी दूर पाहिले. आता चंद्र मावळून काळोख झालेला होता. पण किल्ल्यावर अर्ध्या चढणीवर काहीतरी गडबड चालू होती. तिथे दिवे दिसत होते. मंडळीही जमलेली दिसत होती. काहीतरी गलका ऐकू येत होता. आवाजाचे नि उजेडाचे ते कोडे उलगडण्याचा सुर्वे मास्तरांनी आपल्याकडून काही वेळ प्रयत्न केला. डोळे ताण ताणून ते पाहत होते, पण त्यांना काही समजत नव्हते. शेवटी कंटाळून ते आत आले आणि आराम खुर्चीत बसून त्यांनी डोळे मिटले. आता मात्र त्यांना झोप लागली. किती वेळ निघून गेला कोणास ठाऊक. एकाएकी टेबलावरचा फोन खणखणला. ट्रिंग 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 ट्रिंग. सुर्वे मास्तर ताड दिवशी उठले. आला का जीव या मुडद्यात असे पुटपुटत इन्स्पेक्टर कांबळ्यांनी हात लांब करून फोन उचलला. मास्तरांनी भिंतीवरच्या घड्याळाकडे पाहिले. तीन वाजून दहा मिनिटे झाली होती. ते पुढे झाले. टेबलावर वाकून त्यांनी दिव्याची वात मोठी केली आणि इन्स्पेक्टरांच्या चेहऱ्याकडे ते आतुरतेने पाहू लागले.
व्हरांड्यातल्या हवालदारांपैकी एक उठला होता आणि दाराशी येऊन उभा राहिला होता. हॅलो, येस, होय, प्रतापगड, बरोबर, मी इन्स्पेक्टर कांबळे बोलतोय. येस, आ, वा, व्हेरी गुड, ग्रेट ग्रेट. मास्तरांची उत्सुकता कडे लोटाला पोहोचली. हे गुड गुड नि ग्रेट ग्रेट काय? फोन कुठून आलाय तेवढं तरी सांगा की. त्यांनी इन्स्पेक्टरांच्या खांद्यावर हात ठेवला आणि त्यांच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिले. पुण्याचा फोन आहे. इन्स्पेक्टर कांबळे टेलिफोनचे तोंड दाबून घाईघाईने म्हणाले, Great news, they have caught the man. पुन्हा सुरू झाले. येस, वाह, ग्रेट, अच्छा अच्छा. सुर्वे मास्तरांचा ऊर धपापू लागला. मग धाप हळूहळू कमी झाली. या प्रकरणातला कुणीतरी डाकू पकडला गेला होता. पण पण पोरांची काही खबर? इन्स्पेक्टर कांबळे फोनमधले ऐकत होते. त्यांनी एकीकडे नुसतीच मान हलवली नकारार्थी. ओ राईट, नाही हो, अजिबात नाही, काही पत्ता लागलेला नाही. मास्तर बाहेर वरांड्यात गेले. जगताप हवालदार त्याच वेळी डोळे चोळीत उठला. फोन? तो म्हणाला. होय, पण ती गडबड कसली आहे आणखी? मास्तरांनी वरांड्यातला कंदील उचलून वर धरला. ते गडाच्या पायथ्याकडे पाहत होते. बरीच गर्दी येताना दिसते. कसली गडबड आहे हवालदार? हा कंदील घ्या नि पहा बरं. जगताप हवालदार गडबडीने पायऱ्या उतरून धावला. हातातला कंदील हलवीत. थोड्या वेळाने कंदील आणि मशाली घेतलेल्या जमावाबरोबर तोही परत आला. तो स्वतःही आरडाओरडा करीत, साहेब पोरं गावली. ते शब्द आत इन्स्पेक्टर साहेबांच्या कानावर आदळले. टेलिफोन खाली ठेवण्याच्या ते अगदी बेतात होते. त्यांनी घाईघाईनं गर्जना केली, बंद करू नका, hold on, something great has happened at this end too. आणि रिसिव्हर तसाच टेबलावर ठेवून तेही वरांड्याकडे धावले. क्रमशः.